राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी अमरावती दौऱ्यावर होते. दौऱ्यादरम्यान अमरावतीच्या नियोजन भवन इथं अजित पवार यांच्यासमोर प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आणि अपंग बांधवांनी आपल्या मागण्यांची निवेदनं अजित पवार यांना दिली. या मागण्याच्या निवेदनामध्ये निवडणुकीत दिव्यांगांना 2% राजकीय आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी होती. यावेळी अजित पवार यांनी सदर मागणी संदर्भात दिव्यांगांना उत्तर देताना, दिव्यांगांना आरक्षण देऊन आम्ही काय खुरपणी करायला जायचं का, दिव्यांगांना राजकीय आरक्षण असं बेताल वक्तव्य अजित पवार यांनी केलं. सदर वक्तव्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा होतोय. या वक्तव्यामुळं दिव्यांग बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्यानं त्यांचं मानसिक खच्चीकरण झाल्यानं MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ उमरखेड येथील माहेश्वरी चौक या ठिकाणी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या कार्यकर्त्यांच्या आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं निषेध आंदोलन करत अजित पवारांविरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली.
MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री जे संविधानिक पदावर असताना सुद्धा काल अमरावती येथे शासकीय विकास कामांच्या भूमिपूजनासाठी त्यांचा दौरा असताना प्रहार अपंग क्रांतीच्या माझ्या दिव्यांग बांधवांनी त्यांच्यासमोर एक मागणी घेऊन गेले. त्यांना निवेदन दिले असता की आम्हाला राजकीय क्षेत्रात 2% आरक्षण दिव्यांग बांधवांना मिळायला पाहिजे, ही मागणी अजित पवार यांच्याकडे घेऊन गेले असता अजित पवार यांनी त्या दिव्यांग बांधवांना उत्तर देताना बेताल वक्तव्य केले, आम्ही राजकीय क्षेत्रात दिव्यांगांना आरक्षण देऊन आम्ही काय खुरपायला जायचे आहे का? माझा त्या अजित पवारला इशारा आहे, विचारणं आहे, त्या अजित पवारला बस सांगणं आहे का राजकारणाचा ठेका फक्त काय पवार घराण्यानंच घेतला का? अजित पवार झाल्यावर पार्थ पवारनंच राजकारणात यावं का?
NTV news Marathi, Yawatmal.